नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये आपलं तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर आज सकाळचे 7 वाजलेले आहे, तर आम्हाला बाहेर निघायचं आहे. तर आम्ही कुठे चाललो आहे? तर आम्ही कोपरगावला निघालो आहे. तर तिथे एक फंक्शन आहे, वास्तुशांती आहे, पण कोणाची आहे ते मी तुम्हाला सगळ्यांची ओळख पण करून देईल. आणि कुठे निघा म्हणजे सगळे माझे ते कोण कोण नातेवाईक आहे तेही तुम्हाला दाखवेल. आणि आता खूप म्हणजे खूप टाईम होऊन गेला, तर मी यांना म्हटलं चला आता आपण पटकन निघू. आणि थोडंसं लवकरच निघायचं होतं, जर आम्हाला लेट झालं आहे तर आता आम्ही निघतो. मी नेक्स्ट पुढे पुढे तुम्हाला दाखवते, चला. तर आम्ही आता खूप जवळ आलेलो आहे. इथे कोपरगावमध्ये कोळपेवाडी आहे, तिथे आलेलो आहे आम्ही. आता बऱ्यापैकी जवळ आलेलो आहे, घर येतच आहे. खेड्यागावांसारखं आहे हे थोडंसं नाही का, छोटे छोटे घरं दिसत असतील तुम्हाला. आणि इतके स्पीड ब्रेकर आहे रस्त्याला, रस्ता पण खूप खराब आहे. हळूहळू हळूहळू आलो आम्ही. काही ठिकाणी रस्त्याचे कामं पण चालू आहे. पुढे ना एक मोठी नदी आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. नदी आहे, शांत आणि सुमसाम आहे. बघा शेतींचे कामं कुठे कुठे चालू आहे. लागला खराब रस्ता. तर तुम्ही बघा, आम्ही आता जस्ट आलेलो आहे, मंडप वगैरे टाकलेले आहे. तर हे बघा एकदम मस्त मोकळं आहे इथे. इकडे सर्व खुर्च्या आहे. आता सगळी तयारी चालू आहे, पूजा चालू आहे घरात. तर मी मध्ये गेली का तुम्हाला पुढे दाखवते. तर आता मी चेंज केलं मी पण. तर घर बघा तुम्ही छान. मी मग तुम्हाला दाखवणारच आहे आणि मी कुठे आलेली तेही सांगेल. आता पूजा चालू आहे, हे बघा, इकडे पूजा चालू आहे. तर पूजा कशी मांडली मी दाखवते. इकडे होम आहे. मी तुमची सगळ्यांची नंतर सगळ्यांची ओळख करून देणार आहे. तर इकडे बघा,
समर्पयामि. ऋतुकालफलानि नैवेद्यानि समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, पाणी सोडायच्या. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, पूर्ण ब्रह्मणे नमः. नमस्कारं करोमि. ओम आदित्यते नमः, देवताय नमो नमः. नमस्कारं, नमस्कार करायचा. नमस्कारं करोमि. नमस्कार करायचा. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी.
पूजा बरंच दाखवते. परत अजून पूजा बाकी ना गुरुजी?
हो, होम बाकी.
हां, आता होम बाकी आहे गुरुजी म्हणताय. तर पूजा बघा किती छान. तर इथे गुरुजी होमची पूजा करताय. हे बघा, सगळ्यांची एक वेगवेगळी पद्धत असते. व्यवस्थित रीती छान गुरुजी पूजेची तयारी चालू आहे इकडे.
स्थापयामि. ओम भूर्भुवस्वः विष्णुमावयामि स्थापयामि. ओम भूर्भुवस्वः विष्णवे नमः, विष्णुमावयामि स्थापयामि. ओम भूर्भुवस्वः.
पूजा करताय.
बाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. बर बा, आपल्या समोर जे ते आहे ते मी स्वाहा म्हटलं की त्यात व्हायचं असं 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 करायचं, असं असं करायचं. हा, अशी चोच करायची दोन.
तर मी तुमचं आतापर्यंत मी होमचं सगळं दाखवलं, तर मी माझा लुक नव्हता दाखवला. तर मी गोल्डन कलरची साडी घातलेली आहे
ते
आणि थोडंसं गरम होतंय, तर मी तुम्हाला होम दाखवते. हे बघा, होमला बसले सगळे.
चार वेळेस व्हायचं.
होम चालू इथे.
बरं का?
आणि मी नंतर तुमची सगळ्यांची ओळख करून देणार आहे आणि घरचं होम टूर पण दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल नाही का मी कुठे आलेली आहे, कोणाकडे आलेली आहे. पूजा चालू आहे खूप छान.
ओम इंद्राय स्वाहा, इदं इंद्राय.
तर नेक्स्ट दाखवते. तुम्हाला माहित असेल, होम हा एक तास चालतो, तर होम चालू आहे इकडे.
स्वाहा. वेदाय नमः स्वाहा. ओम सावित्राय नमः स्वाहा. विजयाय नमः. इदं पूर्णाहुते. मंगलमूर्ति यो श्रीराममूर्ति दर्शन मात्रेव न मात्रेव न कामनाकृति तदेव तदेव लंबोदर पीतांबर फणिवरबंधन वरदोषावक्र तुंड त्रिनयन हा माता वाचा हे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन.
तर मी तुमची सगळ्यांची नंतर ओळख करून देणारच आहे. आता सगळे त्यांना टावेल, टोपी, जो मानपान आहे तो देत आहे. चला
नांदगावला.
संदीप, हा द्या.
अहो, तिने मला उलट कपडे घ्यायला पाहिजे असं कसं उलट?
ही पूजा आहे. संदीप मी नंतर सगळ्यांची ओळख करून देणारच आहे. आता जरा गर्दी दिसते तुम्हाला,
मला घ्यायला पाहिजे कपडे पण तू त्याला घेऊन आली.
बघा तुम्ही किती गर्दी आहे. तर मी सगळे नंतर सांगेल तुम्हाला. तर तुम्ही बघितलं सगळे प्रसाद घेताय, पूजा झाली. आता मी पण प्रसाद घेते, पूजा करून घेते. प्रसाद घेते. हे प्रसाद घेताय आता.
पडले ना ते त्याच्यामध्ये.
तर तुम्ही बघा सगळे जेवायला बसलेले इथे. तर आम्ही पण जेवायला बसलोय. मी ही तुम्हाला दिसत असेल ही पूजा आहे. तर मी आता सांगेल, सगळे एकत्र आम्ही जेव्हा बसू ना, तर आता जेवायला बसलोय. आणि इकडे पण ह्या मॅडम आहे, दिसेल सगळ्यांना नंतर. नानी म्हणतात, खूप साधी नानी.
हो
तर मी त्यांना साडी आता म्हटलं, त्यांना नानी घालायची बरं का साडी. हा, तर आता एक एक मी सगळ्यांना बोलवते. सगळे आज खूप गर्दी आहे, आज जरा वास्तुशांती असल्यामुळे, म्हणून आता एक एक सगळ्यांना बोलवते आणि गिफ्ट देते.
हो ना आता.
तर हे हा माझा भाऊ आहे आणि ही त्याची मिसेस आहे. तर हे जे आहे आपल्या मानापानाचं, मी पण त्यांना साडी देते. आज त्यांची वास्तुशांती तुम्ही सांगितलं सकाळी, तुम्ही सगळी पूजाही बघितली, तर कसं वाटतंय तुम्हाला आज घर झालं स्वतःच?
खूप छान वाटतंय, एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. तुम्हा सगळ्यांना खूप धन्यवाद इथं आले तुम्ही.
तर इकडे पूजा बसलेली, ही माझ्या मामांची सून आहे. यांना तर पाहिलंच तुम्ही. इकडे सगळे पाहुणे आहे.
आणि मी संदीपला पण दाखवते तुम्हाला. संदीप, इकडे संदीप आहे. त्याची मुलगी आता झोपली, खूप क्यूट आहे ती. तर आता मस्त ती पाळण्यात झोपली आहे झोक्यामध्ये. एक अजून आहे, तर ती खेळते. तर
नका येऊ, नका.
कसं वाटतंय?
खूप छान.
आज खूप छान वास्तुशांती झाली. खूप म्हणजे मलाही एकदम मन भरून आलं की त्यांचं घर झालं. खूप आम्हाला आनंद आहे. तर हा तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.